श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते हिंदू धर्मात मकर संक्रांती सणाला खूप महत्व आहे हा हिंदू धर्मातील एक खास सण मानला जातो पंचांग नुसार दोन हजार सव्वीसमध्ये मध्ये मकर संक्रांती ही चौदा जानेवारी म्हणजेच बुधवारी साजरी केली जाईल नवीन वर्षाचा हा पहिला सण सूर्यदेवाला समर्पित आहे या दिवशी सूर्य देव शनीच्या राशीत म्हणजेच मकर राशीत प्रवेश करतात यालाच मकर संक्रांती असे म्हटले जाते देशभरात हा सण मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो बिहार आणि उत्तर प्रदेशात तो मकर संक्रांती किंवा खिचडी संक्रांती म्हणून ओळखला जातो तर पंजाबमध्ये तो लोहरी तमिळनाडू पोंगल आणि आसाममध्ये माघ बिहू किंवा भोगली बिहू म्हणून साजरा केला जातो हा दिवस सकारात्मकता समृद्धी आणि सौभाग्य घेऊन येतो असे मानले जाते आख्यायिकानुसार मकर संक्रांतीच्या दिवशी गंगा, देवी राजा भागीरथीच्या मागे गेली आणि शेवटी कपिल मुनीच्या आश्रमातून समुद्रात पोहोचली ज्यामुळे नदी पूजा आणि दानधर्मासाठी हा दिवस अत्यंत शुभ ठरला मकर संक्रांत ते रथसप्तमीपर्यंतचा काळ हा पर्व काळ असतो यावेळी केलेले पुण्यकर्म विशेष फलदायी होतात धर्मशास्त्रानुसार या दिवशी दान जप धार्मिक अनुष्ठान याचे अत्यंत महत्त्व आहे या दिवशी दिलेले दान पूर्ण जन्म झाल्यानंतर शंभर पटीने प्राप्त होतं या दिवशी सूर्याचे उत्तरायण चालू होते संक्रांतीचा काळ हा साधनेला अनुकूल असतो कारण या काळात ब्रह्मांडात आप तसेच तेज या तेजस्वी संबंधित कार्यात करणाऱ्या ईश्वरी क्रियालहरींचे प्रमाण अधिक असते हिंदू धर्मात संक्रांतीला देवता मानले जाते संक्रांतीने संक्रासूर दैत्याचा वध केला अशी कथा आहे संक्रांतीच्या दुसऱ्या दिवसाला किंक्रांत अथवा करिदिन असे म्हटले जाते या दिवशी देवीने किंक्रासुराला ठार मारले तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहेत की संक्रांती देवी कशावर बसली आहे कुठल्या दिशेने जात आहे वाहन व वस्त्र कोणते आहेत पुण्यकाळ फळ काय आहे दान काय करायचे आहे तसेच या दिवशी कोणते कामं आपल्याला वर्ज्य करायचे तसेच या दिवशी आपल्याला कोणत्या रंगाचे वस्त्र हे चुकून परिधान करायचे नाही आहेत तसेच बोरणान पूजा हळदी कुंकू आपल्याला कधी करायचे कोणत्या काळामध्ये करायचं आहे तसेच या दिवशी आपल्याला कोणत्या चार वस्तू ज्या आहेत त्या चुकूनही घालायच्या नाही आहेत सोन्याचे दागिने घालायचे आहेत का हळदी कुंकू करायचं आहे का याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दे देणार आहे तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी सुद्धा प्रेस करा जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील मकर संक्रांती नंतर दिवस तिळतिळाने मोठे होत जातात आणि रात्र लहान होत जाते वर्ष दोन हजार सव्वीस हा सण म्हणजेच बुधवारी चौदा जानेवारी रोजी साजरा केला जाईल श्री शाले वाहन शक्के एकोणीसशे सत्तेचाळीस पौष कृत्त अकरा रोजी दुपारी तीन वाजून सहा मिनिटाने सूर्य मकर राशीत प्रवेश करीत आहे संक्रांतीचा पुण्यकाळ बुधवारी दिनांक म्हणजे चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी दोन वाजून एकोणपन्नास मिनिटापासून संध्याकाळी पाच वाजून पंचेचाळीस मिनिटापर्यंत असणार आहे महापुण्यकाळ हा दुपारी दोन वाजून एकोणपन्नास मिनिटापासून ते दुपारी तीन वाजून बेचाळीस मिनिटापर्यंत असणार आहे पवित्र स्नान आणि दान करण्याची वेळ महत्त्वाची आहे भाविक नद्यांमध्ये पवित्र स्नान करतात आणि सूर्याला जल अर्पण करतात आणि त्यानंतर गरजूंना तेळ गूळ खिचडी ब्लँकेट आणि उबदार कपडे दान करतात मकर संक्रांतीच्या दिवशी दोन शुभयोग निर्माण होत आहेत मकर संक्रांतीच्या दिवशी सर्वार्थ सिद्ध योग आणि अमृत सिद्ध योग तयार होत आहेत या योगामध्ये स्नान आणि दान करणे पुण्यपूर्ण आणि फलदायी ठरते सूर्याचे मकर संक्रमण कारणावर होत असल्याने वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे तिने पिवळे वस्त्र परिधान केले असून हातामध्ये गदा घेतली आहे केशराचा टिळा लावलेला आहे वयाने कुमारी असून बसलेली आहे वासा करता जाईचे फूल घेतले आहे पायस भक्षण करीत आहे सर्प जातीची आहे भूषणार्थ मोती धारण केले आहे वारणाव व नक्षत्र नाव मंदाकिनी असून समुदायी मुहूर्त तीस आहे पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे व वा वायव्य दिशेस पाहत आहे संक्रांतीचे फळ संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू महाग होतील संक्रांती जेथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल आता जाणून घेऊया की आपल्याला पर्व काळात कोणत्या दान करायचे आहेत तर आपल्याला नवीन भांडे गाईला घास अन्न तिळपात्र गूळ तिळ सोने भूमी गाय वस्त्र घोडा इत्यादी यथाशक्तीप्रमाणे दान करावे संक्रांतीमध्ये वर्जकामे म्हणजे दात घासणे कठोर बोलणे वृक्ष गवत तोडणे गाय मशीची धार काढणे व कामविषयक सेवन करणे ही जी कामं ती आपल्याला चुकूनही करायची नाही आहेत मकर संक्रांतीचा सण हा तीन दिवस चालत असतो संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी हा सण साजरा केला जातो यंदा म्हणजेच दोन हजार सव्वीसमध्ये भोगी हा सण मंगळवारी म्हणजेच तेरा जानेवारीला असेल जो न खाय भोगी तो सदारोगी भोगी म्हणजे आनंद घेणारा किंवा उपभोगणारा म्हणून हा सण आनंद आणि उपभोगाचे प्रतीक आहे हा सण पावसाचे देव इंद्र यांना चांगल्या पिकासाठी आभार मानण्यासाठी साजरा करतात लोक जुन्या निरुपयोगी गोष्टी टाकून देतात आणि नवीन गोष्टी स्वीकारतात ज्यामुळे जीवनात बदल घडतात हा दिवस मकर संक्रांतीच्या तयारीचा भाग असतो जो शुद्धीकरण आणि नूतनीकरणचा काळ असतो या दिवशी भोगीची भाजी बनवली जाते तिळ लावून बाजरीची भाकरी खाल्ली जाते अनेक ठिकाणी शेकोटी पेटून जुन्या वस्तू जाळल्या जातात चौदा जानेवारीला मकर संक्रांती आणि पंधरा जानेवारीला केंक्रांतीचा हा सण साजरा केला जाणार आहे केंक्रांत म्हणजे करी दिन गुरुवारी दिनांक पंधरा जनवारी दोन हजार सव्वीसला असणार आहे पौराणिक कथेनुसार या दिवशी देवीने किंक्रासूर नावाच्या राक्षसाचा वध केला म्हणून या दिवसाला किंक्रांती म्हणतात तर आता जाणून घेऊया की आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी पूजा कशी करायची आहे तर मकर संक्रांतीच्या दिवशी विवाहित महिला सुगड पूजा करतात सुगड म्हणजे मातीची छोटी बोळकी या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे आणि स्नान करायचे जर शक्य असेल तर या दिवशी तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करा आणि आपल्या यथाशक्तीप्रमाणे दान हे करायचे पण आता जर तुम्हाला तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य नसेल तर घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला गंगाजल आणि पांढरे तिळ टाकून स्नान करायचे आणि त्यानंतर नंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायची आहेत विवाहित महिला या दिवशी काळ्या रंगाचे वस्त्र घालून पूजा करू शकतात त्यामुळे पूजेचा शुभ मुहूर्त पाहून आपल्याला देवघरात पाच सुगड घ्यावेत ते एका पाटावर ठेवावेत त्यांना लाल धागा बांधावा व हळद कुंकू लावावे मग सुगडीत बोरे गाजरे शेंगा उसाचे तुकडे हरभरा तिळगुळ ठेवावे यातील एक सुगड आपल्याला देवघरात ठेवावी दुसरी तुळशी पाशी ठेवावी त्यानंतर राम मंदिरात जाऊन रामाचा औसा करावा एक सुगड रामापाशी ठेवावी एक सुगड सुवासिनीला द्यावी व एक सुगड कोणत्याही मंदिरात ठेवावी अशा प्रकारे सुहासिनी महिला पूजा करतात त्यानंतर तिळाची गोड पोळी घरात केली जाते व त्याचाच देवाला नैवेद्य दाखविला जातो पंढरपूरच्या रक्मिणीला देखील हे वाण देण्यासाठी महिला पंढरपुरात गर्दी करतात मकर संक्रांतीचा सण महिलांकरता खूप उत्साहाचा आणि आनंदाचा असतो कारण या दिवशी महिला हळदी कुंकवाचा कार्यक्रम सुद्धा करतात मकर पासून तुम्ही रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकुवाचा कार्यक्रम करू शकतात तुम्ही हा हळदी कुंकुवाचा कार्यक्रम चौदा जानेवारीपासून ते पंचवीस जानेवारीपर्यंत कधीही करू शकतात कारण पंचवीस जानेवारीला रथसप्तमी आहे संक्रांतीला नव्या नवरीला काळी साडी आणि हलव्याचे दागिन्यांनी सा शृंगार करतात ही एक परंपरा आहे तसेच महिला वर्ग सौभाग्याचे लेणे म्हणून वाण वाटतात एकमेकांना वाण देण्याची ही परंपरा वर्षानुवर्ष चालत आली आहे लग्नानंतरची पाच वर्षे वेगवेगळ्या सौभाग्यां वस्तूंचे आपल्याला दान हे करायचे जसं की तुम्ही कुंकवाचा डब्बा कंगवा आरसा बांगड्या काळे मनिसर इत्यादी वाण म्हणून देऊ शकतात मकर संक्रांती आली की लहान मुलांना बोरनान घातले जाते मकर संक्रांतीच्या करीत दिन हे बोरनासाठी योग्य आहे पण काही जण हे रथसप्तमीपर्यंत करतात वयोगट एक वर्षाच्या मुलांपासून वयोगट पाच वर्षाच्या मुलांचे बोरनान केले जाते हा लहान मुलांचा कौतुक सोहळा असतो बोरनान करताना लहान मुलांना हलव्याचे दागिने घालून नटवतात पाटावर बसून त्यांचे पोक्षण करतात व बोरं उस हरभरे मुरमुरे बशे हलवा तिळाचे रेवड्या बिस्किट गोळ्या असे सर्व पदार्थ एकत्र करून बाळाच्या डोक्यावरून ते टाकले जातात त्यांनी बाळास आंघोळ घातली जाते घरातील व जवळपासील लहान मुलांनाही यावेळी उपस्थित असतात व खाऊ गोळा करून खातात ह्यालाच बोरणान असे म्हणतात बोरणान का करायची ह्याच्या संदर्भ अशी काही काय की करी नावाचा एक राक्षस होता त्या करी राक्षसाची वाईट दृष्टी आणि वाईट विचार मुलावर पडू नये यासाठी सर्वात आधी कृष्णावर केले गेले त्यानंतर ही प्रथा पडली आणि तेव्हापासून बोरणान केले जाते आता हे बोरणान सुद्धा तुम्ही किंक्रांती म्हणजेच करी दिनपासून ते रथ पर्यंत कधीही करू शकतात आता आता, आता आपण जाणून घेऊया की या मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला कोणत्या शुभ रंगाच्या साड्या परिधान करायचे तसेच या दोन रंगाच्या साड्या आपल्याला चुककुणी परिधान करायच्या नाही आहेत मकर संक्रांतीच्या दिवशी काळे वस्त्र परिधान करण्याची प्रथा आहे काळा रंग हा अशुभ नाही सौभाग्याचं लेण मंगळसूत्राच्या मन्यांचा रंग काळा असतो मकर संक्रांतीच्या दिवशी रात्र मोठी असते या दिवसापासून दिनमान वाढायला सुरुवात होती काळोख्या मोठ्या रात्रीला काळ्या रंगाची वस्त्रे नेसून निरोप दिला जातो तसेच काळा रंग हा उष्णता शोषून घेतो मकर संक्रांती ही थंडीमध्ये येत असते थंडीच्या दिवसात शरीर उबदार राहावे म्हणून मकर संक्रांतीला काळ्या रंगाची वस्त्र परिधान करण्याची प्रथा आहे म्हणून तुम्ही मकर संक्रांतीच्या दिवशी काळ्या रंगाची ही परिधान करू शकता तुम्ही मकर संक्रांतीच्या दिवशी लाल रंगाची साडी परिधान करू शकता जो शक्ती ऊर्जा आणि उत्साह दर्शवतो तसेच तुम्ही हिरव्या रंगाची साडीसुद्धा परिधान करू शकतो जो निसर्ग समृद्धी आणि संतुलन दर्शवतो तुम्ही नारंगी रंगाची साडी परिधान करू शकतो जो उत्साह आणि सकारात्मक ऊर्जाचं प्रतीक आहे तसेच तुम्ही गुलाबी रंगाची साडी देखील परिधान करू शकता जो प्रेम दया आणि करुणेचे प्रतीक आहे तसेच तुम्ही निळ्या रंगाची साडी सुद्धा परिधान करू शकता जो शांती गांभीर्य आणि समृद्धीचे प्रतीक आहे तर या सर्व रंगाच्या तुम्ही साड्या परिधान करू शकतात पण तुम्हाला मकर संक्रांतीच्या दिवशी पांढऱ्या रंगाची साडी ही चुकून परिधान करायची नाही कारण हा सण जो आहे तो सौभाग्याचा सण आहे म्हणून आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी चुकूनही पांढऱ्या रंगाच्या बांगड्या किंवा पांढऱ्या रंगाची साडी ही परिधान करायची नाहीये तसेच संक्रांती देवीने जी साडी परिधान केली असेल त्या रंगाचे कपडे सुद्धा मकर संक्रांतीला वर्ज्य मानले जातात आणि यंदा संक्रांती देवीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहेत म्हणून चुकूनही आपल्याला पिवळ्या रंगाची साडी किंवा ड्रेस किंवा बांगड्या किंवा अगदी पिवळ्या रंगाची फुलं सुद्धा मकर संक्रांतीच्या दिवशी घालायचे नाही आहेत त्यासोबतच देवी केशरी टिळा लावून आल्यामुळे केशरी रंगाचा टिळा जाईच्या फुलांचा गजरा किंवा आपल्याला पिवळ्या रंगाची कोणतीही फुलं जी आहेत ती परिधान करायची नाही आहेत मकर संक्रांतीला हिरव्या किंवा लाल रंगाच्या बांगड्या घालणं शुभ मानलं जातं मकर संक्रांतीला बांगड्या भरताना एका हातात एक बांगडी अधिक घालावी त्याशिवाय मकर संक्रांतीला लाखेच्या बांगड्यांना महत्त्व आहे त्यामुळे यंदा नक्कीच लाखेच्या बांगड्या घालाव्यात आता बऱ्याच जणांचा कमेंट होता की या दिवशी पिवळा रंग वर्ज्य आहे तर मग या दिवशी आपल्याला सोन्याच्या बांगड्या घालायच्या आहेत का किंवा सोन्याचे दागिने घालायचे आहेत का तर हो तुम्ही सोन्याच्या बांगड्या किंवा सोन्याचे दागिने हे आवर्जून घालू शकतात कारण ते सुद्धा अतिशय शुभ मानले जातात तसेच या दिवशी हळदी कुंकू करण्याची पद्धतसुद्धा आहे तर तुम्ही हळदी कुंकूचा समारंभसुद्धा करू शकतात कारण हळद ही अतिशय पवित्र असते आणि देवीने हळदीचा टिळा लावलेला नाही आहे देवीने पिवळ्या रंगाची वस्त्र परिधान केली म्हणून आपण आवर्जून हळदी कुंकू जे आहे ते मकर संक्रांतीच्या दिवशी करू शकतात फक्त तुम्हाला पिवळ्या रंगाची साडी किंवा पिवळ्या रंगाचा ड्रेस ब्लाऊज पीस हे प चुकूनही घालायचं नाही तसेच केशरी रंगाचा टिळा हा आपल्याला लावायचा नाही देवी पायस भक्षण करीत आहे म्हणून दूध किंवा दुधापासून बनलेल्या कोणत्याही पदार्थाचं आपल्याला सेवन हे करायचं नाही आहे त्याचबरोबर संक्रांती देवीने मोती धारण केले आहे म्हणून या दिवशी आपल्याला चुकूनही मोत्याचे दागिने हे घालायचे नाही तसेच जेव्हा आपण लहान मुलांचं बोरणान करणार आहे तेव्हा मुलांना सुद्धा आपल्याला चुकूनही मोत्याचे दागिने हे घालायचे नाही आहेत तसेच किंक्रांतीच्या दिवशी आपल्याला घरामध्ये कोणत्याही प्रकारचं वाद भांडण होणार नाही ना ना याची आवर्जून काळजी घ्यायची कारण असं म्हटलं जातं जर किंक्रांतीच्या दिवशी आपल्या घरामध्ये भांडण कळह झालं तर वर्षभर त्याचे भोगे भोगावे लागतात तसेच किंक्रांतीच्या दिवशी लांबचा प्रवास करणं टाळावं स्त्रियांनी शेणामध्ये हात घालू नये तर या काही चुका आहेत या हे काही नियम आहेत हे आवर्जून आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी पाळायचे आहेत म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा श्री स्वामी समर्थ